नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. सामनाच्या बातम्यांमध्ये तथ्य नाही, रामदास कदम. शिंदे ठाकरेंनी एकत्र यावं का यावर योगेश कदम स्पष्टच बोलले. भरणे नाका येथे दुचाकीची ट्रेलरला धडक, दुचाकीस्वार गंभीर जखमी. दापोलीत माहिती अधिकार कार्यकर्त्यावर मद्यधुंद अधिकाऱ्याचा हल्ला. सलग दुसऱ्यांदा you nineteen world cup भारतानं जिंकला. फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेला हरवलं. सविस्तर वृत्त. महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे अस्वस्थ आहेत, केवळ अस्वस्थ नाहीत तर समाधी अवस्थेकडे पोहोचले, शून्यात गेले अशा गौप्यस्फोट शिंदेच्या आमदारानं आपल्याकडे केला असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. राऊतांच्या या दाव्यानं राज्यातील राजकारण ढवळून निघालं. मात्र महायुतीमध्ये कोणीही अस्वस्थ नाही, एकनाथ शिंदे नाराज नाहीत, सामनाच्या बातम्यांमध्ये तथ्य नाही असं स्पष्टीकरण शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी दिलंय. यावेळी शिवसेना नेते रामदासभाई म्हणाले, सामनाच्या बातम्यांमध्ये तथ्य नाही, आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न ठाकरे गटाकडून होतोय. ठाकरेंचे वीस आमदार निवडून आले, त्या आमदारांना आपल्यासोबत कसं ठेवायचं त्यासाठीचे सामनातून हे प्रयत्न चालू आहेत असंही रामदासभाई म्हणाले. एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांपैकी वीस ते पंचवीस आमदार हे देवेंद्र फडणवीसांच्या नियंत्रणात आहेत. आजही ते फडणवीसांचं ऐकतात. संजय राऊतांच्या या दाव्यावर रामदास कदम म्हणाले, उदय सामंत हे एकनाथ शिंदेचे विश्वासू सहकारी आहेत. संपूर्ण शिवसेना एकसंध आहे. सर्वांनी मिळून पक्षाबद्दलचा निर्णय घेण्याचा अधिकार एकमताने एकनाथ शिंदेंना दिलाय. त्यांनी सर्व आमदारांना विश्वासात घेऊन योग्य ते निर्णय घेतलाय. ठाकरेंना त्यांचे वीस आमदार सांभाळायचे, ते सोडून जाऊ नये यासाठी असं बोलतायत असं रामदास कदम म्हणाले.
जो लिखा है वो गलत है. महाराष्ट्र के जनता को गुमराह करने का वो लोग लेख लिखा है, ऐसा मैं कहूँगा. एक भी आमदार एकनाथ शिंदे को छोड़ेंगे नहीं, एक भी आमदार छोड़ेगा नहीं, क्योंकि आज जो एम एल ए है उनको बहुत सारा निधि विकास काम के लिए एकनाथ शिंदे ने दिया है, इसके लिए वो आमदार चुन के आए हैं.
वो एम एल ए एकनाथ शिंदे को कभी भूलेंगे नहीं. ऐसे एक नहीं, हजार न्यूज छाप के आए सामना से, सामना में तो भी उसके ऊपर, सामना के ऊपर कोई विश्वास रखेगा नहीं. पिछले तीन साल से, अढ़ाई साल से सामना ने एकनाथ शिंदे को पॉलिटिक्स से खत्म करने का ही डिसीजन लिया है और वैसे ही सब न्यूज छापा छापा गया है. तो सामना के न्यूज के ऊपर कोई भी विश्वास रखेगा नहीं. हम सब लोग एकनाथ शिंदे के साथ में डट के रहेंगे. कल भी थे, आज भी है और कल भी रहेंगे. बिल्कुल नहीं. देखिए, हमारे जब चालीस विधायक थे तो मोदी साहब ने, शाह साहब ने एकनाथ जी को मुख्यमंत्री बना दिया. उनके जब एक सौ बीस थे तो आज उनके एक सौ बीस फिर से है, तो उनका उनका मुख्यमंत्री तो बनेगा ही ना, उसमें शक क्या है? तो इसी वक्त, ऐसे ऐसे वक्त एकनाथ शिंदे बिल्कुल नाराज नहीं होंगे. जो देवेंद्र जी ने भूमिका बजाई थी वही भूमिका भी यही रखेंगे एकनाथ जी, मुझे विश्वास है.
दोन्ही शिवसेनेनं एकत्र आलं पाहिजे, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र आलं पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करू शकतो, अशा आशयाचं विधान शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी केलं होतं. शिरसाट यांच्या या विधानावरून शिंदे गट, ठाकरे गट आणि भाजपमधून देखील प्रतिक्रिया आल्या. शिरसाट यांच्या या विधानावरून आता शिंदे गटात जुंपली. शिंदे गटाचे गृह राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी शिरसाट यांच्या विधानावर थेट भाष्य करत शिरसाट यांच्या विधानाला महायुतीत महत्त्व नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे शिरसाट आता काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मीडियाशी संवाद साधताना ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पक्षाची भूमिका हे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे ठरवतात. एकनाथ शिंदे यांनी जो उठाव केला त्यावेळी आम्ही पक्षाच्या निर्णयाचे सर्व अधिकार एकनाथ शिंदेंना दिले, इतर कुणालाही दिले नाहीत. त्यामुळे संजय शिरसाट काय म्हणतात याला महायुतीत महत्त्व नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, असं योगेशदादा कदम यांनी स्पष्ट केलंय.
नाही, मला वाटतं संजय शिरसाटजींचं ह्यांचं या बाबतीमधलं हे त्यांचं वैयक्तिक मत असेल, कारण आमच्या पक्षाची भूमिका ही आम हे आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब ठरवत असतात. आणि सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावाच्या वेळेला आम्ही सगळे अधिकार, पक्षाचे निर्णयाचे सगळे अधिकार आम्ही फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांनाच दिलेले आहेत, ते दुसरा कोणालाही नाहीत. आणि म्हणून संजय शिरसाट साहेब आज काय म्हणतात ह्याच्या ह्याला आम्ही महायुतीमध्ये तसं आज महत्त्व नाही, कारण त्यांचं ते वैयक्तिक मत आहे. एकंदरीत आज महायुती ज्या मजबूतीने महाराष्ट्रामध्ये आज पाय रोवते, महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने ही महायुती टिकणं, ही वाढवणं, मजबूत करणं आम्हा सर्व नेत्यांची जबाबदारी आहे.
मुंबई गोवा महामार्गावर भरणे नाका येथे शनिवारी रात्री नऊ वाजता दुचाकीनं उभ्या ट्रेलरला पाठीमागून धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार अरुण रामचंद्र पाष्टे राहणार सातपणे मुळगाव आंबये गंभीर जखमी झाले. अपघातानंतर स्थानिकांनी तातडीनं त्यांना भरणे नाका येथील रॉयल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवलं. हा अपघात मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर घडला असून घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार महामार्गावरील जुन्या कोल्हापूर गॅरेज समोर ट्रेलर कोणतीही पार्किंग लाईट न लावता उभा करण्यात आला होता. रात्रीच्या काळोखात हा ट्रेलर स्पष्टपणे दिसत नसल्याने दुचाकीस्वार त्याला मागून धडकला. या धडकेमध्ये दुचाकीस्वाराला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली असून अपघातानंतर स्थानिकांनी तातडीने मदत कार्य हाती घेत जखमी अरुण पाष्टे यांना रॉयल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. येथे प्राथमिक उपचार झाल्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांना बाबा चव्हाण यांच्या स्वामी समर्थ रुग्णवाहिकेतून डेरवण रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघाताची माहिती मिळताच खेड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि महामार्ग सुरक्षा पथकानं त्वरित घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघाताचं कारण निष्काळजीपणे उभ्या असलेल्या ट्रेलरमुळे झालं असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास खेड पोलीस करतायत. हा अपघात अंधारात ट्रेलर अथवा मोठ्या वाहनांना पार्किंग दिवे न लावता उभं ठेवल्याने होणारा धोक्याचा स्पष्ट इशारा आहे. वाहन चालकांनी महामार्गावर सावधानता बाळगावी आणि अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना प्रशासनानं कराव्यात असं मत देखील स्थानिकांमधून व्यक्त करण्यात येत होतं. सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत दापोली येथील पतन अभियंता कार्यालयात उपोषणानंतर माहिती घेण्यास गेलेल्या कार्यकर्त्याला याच कार्यालयातून बदली झालेल्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाने मद्यपान केलेल्या अवस्थेत शिवीगाळ करून मारहाण करत कार्यालयात धिंगाणा घातल्याची घटना घडली. दापोली येथील मयूर मोहिते हे माहिती अधिकार कार्यकर्ते सव्वीस जानेवारी रोजी पतन विभागातील भ्रष्टाचार विरोधात दापोली येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. त्यांनी या कार्यालयातील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक राकेश रमेश जाधव यांची बदली करावी आणि त्यांच्या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी केली होती. त्यानुसार अधीक्षक अभियंता यांनी राकेश जाधव याची रत्नागिरी येथील कार्यालयात तात्पुरती बदली देखील केली होती. मात्र आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास मयूर मोहिते हे पतन विभागाच्या कार्यालयात कागदपत्र घेण्यासाठी गेले होते. तेथून ते बाहेर पडत असताना तेथे राकेश जाधव आले आणि त्यांनी मोहिते यांना शिवीगाळ केली, कमरेत लाथ मारून त्यांच्या डोक्यातही मारलं. मात्र मोहिते यांच्या डोक्यात हेल्मेट असल्यामुळे ते बचावले. त्यानंतर या कार्यालयात उपस्थित असलेले अभियंता दिनेश पंडित आणि अमोल कांबळे यांनी राकेश जाधव यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही ते आवरत नव्हते. मयूर मोहिते हे तक्रार देण्यास पोलीस ठाण्यावर गेल्यावर कार्यालयातून राकेश जाधव निघून गेले.
दरम्यान मयूर मोहिते यांनी राकेश जाधव यांच्या विरोधात दापोली पोलीस ठाण्यात मारहाण करणे, शिवीगाळ केल्याची तक्रार दाखल केली असून जाधव यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास दापोली पोलीस करत आहेत.
अ, मी मयूर मधुकर मोहिते सत सव्वीस तारखेला उपोषणाला बसलेलो. सत्तावीस तारखेला माझं उपोषण तुटलं, का कारवाई केली त्याच्यामुळं, बदलीची कारवाई केली त्याच्यामुळं. मी ऑफिसला कागदपत्रांसाठी अ, पडताळणीसाठी गेलेलो असता पतन विभागामध्ये तिथं राकेश जाधव आला आणि त्यांनी मला अक्षरशः शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तर मी तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन इथे तक्रार दिली आहे. तो दारूच्या नशेमध्ये अस दारूच्या नशेमध्ये त्याने मला मारहाण केली अक्षरशः.
राकेश जाधव राकेश जाधव कोण आहेत आणि काय विषय होता उपोषणाचा?
राकेश जाधव हे पतन अभियंता आहेत तिथले, त्यांच्या विरुद्ध मी त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून मी सव्वीस तारखेला उपोषणाला बसलेलो. हा लढा गेली चार वर्ष असाच चालू आहे.
कुठच्या ऑफिसमध्ये मारहाण झाली?
पतन विभाग दापोली, त्याला साक्षीदार म्हणून तिथले जेई सुद्धा आहेत, तसा व्हिडिओ सुद्धा आहे जो मी काढलेला आहे की जो शिवीगाळ करतो आहे, लाता लात मारण्याचा प्रयत्न करतो आहे व्हिडिओ काढतानाचा, तो त्याच्यात प्रसिद्ध झाला आहे.
भारताच्या एकोणीस वर्षाखालील महिला क्रिकेट संघाने अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून सलग दुसऱ्यांदा अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक जिंकून इतिहास रचला. या विजयामुळे महिला क्रिकेटच्या क्षेत्रात भारत सतत मजबूत होत असल्याचं दिसतंय. टीम इंडियानं हा सामना एकतर्फी जिंकला. या सामन्यात काय घडलं ते जाणून घेऊयात. अंतिम सामन्यात भारतीय संघानं शानदार कामगिरी करत दक्षिण आफ्रिकेचा नऊ गडी राखून पराभव केला. दक्षिण आफ्रिकेनं दिलेले त्र्याऐंशी धावांचं लक्ष्य भारतीय संघानं सहज गाठलं. प्रथम गोलंदाजी करताना भारतीय गोलंदाजांनी दक्षिण आफ्रिकेचा डाव फक्त ब्याऐंशी धावात गुंडाळला. त्यानंतर भारतीय फलंदाजांनी हे लक्ष्य फक्त अकरा पॉईंट दोन षटकात एक विकेट गमावून सहज गाठलं. या विजयानंतर आता संपूर्ण देशात आनंदाचं वातावरण आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेतील एकाही सामन्यात भारताचा पराभव झाला नाही. या सामन्यात भारतीय गोलंदाजांनी चमकदार कामगिरी केली. गोगांडी त्रिशा, वैष्णवी शर्मा, आयुषी शुक्ला, पारुलिका सिसोदिया आणि शबनम शकील यांनी उत्कृष्ट गोलंदाजी केली. यामुळे दक्षिण आफ्रिकेची फलंदाजी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. त्यामुळे फायनलमध्ये संघानं मोठा विजय मिळवला. भारतीय संघानं या स्पर्धेत सुरुवातीपासून ते अंतिम फेरीपर्यंत उत्कृष्ट कामगिरी केली. सलग दुसऱ्यांदा विश्वचषक जिंकण्याचा हा प्रवास भारतीय क्रिकेटसाठी एक महत्त्वाची कामगिरी आहे. हा विजय केवळ संघाच्या कठोर परिश्रमाचं फळ नाही, तर भारतीय महिला क्रिकेटच्या भविष्यासाठी एक सुवर्ण संधी देखील आहे. भारताच्या एकोणीस वर्षाखालील महिला संघाचं हे यश तरुण क्रिकेटपटूंसाठी प्रेरणास्त्रोत ठरेल. गेल्यावेळी भारतीय महिला संघानं शेफाली वर्माच्या नेतृत्वाखाली विश्वचषक जिंकला होता.
बुद्धीची देवता असलेल्या सुखकर्ता दुःखहर्ता गणपती बाप्पाचा वाढदिवस माघ शुद्ध चतुर्थीला गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी खेड शहरातील सोनाराळी मित्र मंडळ आणि महिला मंडळाच्या वतीने सिद्धिविनायक मंदिर येथे चोवीसवा माघी गणेश उत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्री सत्यनारायणाची महापूजा, गणेश याग, त्यानंतर सायंकाळी सौ सांची सचिन वानखेडे यांच्या गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत समर्थ रामदास स्वामी, शिवशंकर आणि विष्णू यांच्या प्रतिकृती आणि पाळण्यावर झोके घेत पहुडलेला बाल गणेश हे कार्यक्रमाचं खास आकर्षण होतं. भाविकांनी अकरा हजारहून अधिक मोदक सिद्धिविनायकाच्या चरणी अर्पण केले. सायंकाळी महाप्रसादानं उत्सवाची सांगता करण्यात आली. खेडमधील असंख्य भाविकांनी तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष वैभवजी खेडेकर, उपाध्यक्ष उदय गुहागरकर, सचिव स्वप्नील वनारे, सहसचिव तुषार कारंजकर, खजिनदार निलेश पिंपळकर, सहखजिनदार स्वरूप दांडेकर, मनोज दांडेकर यांच्यासह सोनाराळी मित्रमंडळ आणि महिला मंडळानं विशेष परिश्रम घेतले.
सोनाळी मित्रमंडळातर्फे आज आमचं चोवीसवा वर वर्ष हे महाप्रसाद आयोजित केलं आहे. या चोवीसव्या महाप्रसादामध्ये जवळजवळ पाच ते साडेपाच हजार भाविक आमच्या महाप्रसादाचा आस्वाद घेतात आणि हा महाप्रसादाच्या मध्ये आपण सर्व महाप्रसाद जी अन्नदाते आहेत ते आमचे व्यापारी बंधू आहेत, गणेश भक्त आहेत आणि आमचे सर्व सभासद आहेत. त्या सभासदामध्ये आमचे जवळजवळ ऐंशी सभासद हे आमचे सर्व हे नियोजनबद्ध आमचे अध्यक्ष वैभवजी खेडेकर, उपाध्यक्ष उदय गुहागरकर, सेक्रेटरी स्वप्नील वनारे, सहसेक्रेटरी तुषार गंभीर स्वतः आणि आमचे स खजिनदार स्वरूप दांडेकर, त्या निलेश पिंपळकर असे अनेक आमचे सभासद आहेत की ह्या माध्यमाला जवळजवळ ह्या महाप्रसादाला त्यांचा हातभार लागतो. या हातभार लागताना सिद्धिविनायकासमोर आम्ही हा मोठा कार्यक्रम, सिद्धिविनायकाची श्रद्धा ही सर्वांची आहे आणि ह्या सिद्धिविनायकासमोर आपण भाविकांनी नतमस्तक होऊन पुढच्या वर्षी आमचे पंचवीसवे वर्ष हे आम्ही तीन दिवस साजरे करणार आहोत आणि ह्या पंचवीस वर्षा वर्षी आमचा मोठा उत्सव असणार आहे. या सर्वांसाठी आम्हाला व्यापारी बंधूंची मोठी साथ असणार आहे, त्यामुळेच आम्ही हे करू शकणार आहे. आणि या महाप्रसादाला अनेक भाविकांनी लाभ घेतला. जवळजवळ खारी, सुसेरी, होंडे, भरणा नाका, महाड नाका हे सर्व आजोबा पंचकृषीतल्या आमच्या महाप्रसादाचा लाभ घेतात. असाच महाप्रसाद सर्व भाविकांना विनंती आहे की आपल्या कृपाशीर्वाद असावा आणि असाच आमचा उत्तरोत्तर महाप्रसाद हा वाढीत राहावा ही आम्ही गणेश भक्तांना विनंती करतो. यावर्षी आम्ही गणेश भक्तांना माघी निमित्त मोदक मोदकचे नैवेद्य दाखवण्याचे आवाहन केलं होतं. ह्याच आमच्या आजूबाजूच्या सर्व मंडळींनी जवळजवळ अकरा हजारच्या पुढे आम्हाला हा मोदक प्राप्त झाला आहे आणि हाच मोदक आम्ही ग सिद्धिविनायका चरणी अर्पण करून किंवा त्याचा महाप्र नैवेद्य दाखवून हा आम्ही भाविकांना आम्ही अर्प महाप्रसाद या स्वरूपात आम्ही त्यांना देत आहोत.
माघी गणेश उत्सवानिमित्त खेडमध्ये ठिकठिकाणी गणरायाचं आगमन झालं. बाजारपेठ मित्रमंडळ आणि महिला मंडळातर्फे दीड दिवसाचे बाप्पा विराजमान झाले. विविध धार्मिक कार्यक्रमांनी माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त गणपती बाप्पाला अभिषेक, पूजा, मंत्रपुष्पांजली आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सवाद्य मिरवणुकीनं गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी बाजारपेठ मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि महिला मंडळ मोठ्या संख्येनं सहभागी झालं होतं.
खेड बाजारपेठ मित्रमंडळ व महिला मित्र यांच्या संकल्पनेतून माघी गणेशोत्सव निमित्त दीड दिवसाचा गणपतीचा आज इथं विराजमान झालेला आहे. तरी खेडमधील सर्व नागरिकांना मी अशी विनंती करतो की त्याचं मनापूर्वक दर्शन घेण्यासाठी उद्यापर्यंत हा गणपती इथं विराजमान असणार आहे. उद्या सायंकाळी ठीक पाच वाजता त्याची विसर्जन मिरवणूक आहे. तरी आपण बहुसंख्येने या विसर्जन मिरवणुकीसाठी यावे असे मी बाजारपेठ मित्रमंडळ व महिला मंडळ यांच्याकडून आपल्याला विनंती करतो.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की जय.
महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्राच्या वतीने आयोजित मृत्युंजय दूत सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस मध्ये श्री प्रसाद दिलीप गांधी, संस्थापक अध्यक्ष, मदत ग्रुप खेड यांना मृत्युंजय दूत सन्मानपत्र पुरस्कारानं गौरवण्यात आलं. रस्ते अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या नागरिकांना तात्काळ मदत करून त्यांचे प्राण वाचवण्याचं कार्य गांधी गेल्या अनेक वर्षापासून निस्वार्थपणे करतात. विनामूल्य रुग्णवाहिका सेवा, औषध उपचार तसेच बेवारस मृतदेहांना इच्छित स्थळी पोहोचवणं यासारख्या महत्त्वपूर्ण सेवा ते अविरतपणे देतात. त्यांच्या कार्यामुळे पोलीस प्रशासनालाही महत्त्वपूर्ण सहकार्य मिळतं. महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्रानं त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना मृत्युंजय दूत पुरस्कारानं सन्मानित केलं. हा पुरस्कार रायगड परिक्षेत्रात विशेष सन्मानानं प्रदान करण्यात आला. यावेळी महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक बाभळे तानाजी चिखले यांनी श्री गांधी यांच्या कार्याची प्रशंसा करत समाजहितासाठी अशा सेवाभावी व्यक्तींचं योगदान अत्यंत मोलाचं असल्याचं नमूद केलं. अपघातग्रस्तांना मदत करण्याचं हे विधायक कार्य त्यांनी भविष्यातही असं सुरू ठेवावं अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. आज रत्नागिरी येथे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला महाराष्ट्र राज्याचे गृह राज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम उपस्थित राहिले. यावेळी खासदार नारायणराव राणे, खासदार सुनील तटकरे, कॅबिनेट मंत्री उदय सामंत, आमदार किरण सामंत, आमदार प्रसाद लाड, आमदार शेखर निकम, आमदार भास्करराव जाधव तसेच जिल्हाधिकारी श्री एम देवेंद्र सिंह यांच्यासह रत्नागिरी जिल्ह्याशी निगडीत अनेक विषयांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला इतर सदस्य तसेच पदाधिकारी, संबंधित विभागाचे अधिकारी आणि अन्य सहकारी उपस्थित होते.
राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांना अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ लिटरेचर ही मानद पदवी प्रदान करण्यात आली. या गौरवामुळे आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. या सन्मान सोहळ्याला विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर अजिंक्य डी वाय पाटील, विद्यापीठाचे अधिकारी, विद्यार्थी आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजपासून माझ्या नावासमोर डॉक्टर लागलाय. माझ्या आईवडिलांची इच्छा होती की मी एम बी बी एस करून डॉक्टर व्हावं, पण नियतीनं मला वेगळ्या मार्गावर आणलं. समाज आणि राज्यासाठी कार्य करत असताना विद्यापीठानं माझ्या कार्याची दखल घेतली याचा मला अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी व्यक्त केली. त्यांनी विद्यापीठ प्रशासन आणि संस्थापक डॉक्टर अजिंक्य डी वाय पाटील यांचं मनपूर्वक आभार मानले. या विद्यापीठानं आजवर हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण आणि संस्कार दिले. अशा प्रतिष्ठित संस्थेकडून हा सन्मान मिळणं ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे, असंही त्यांनी नमूद केलं. सालाबादप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज नगर श्री स्वामी समर्थ महाराज मठ येथे हळदी कुंकू कार्यक्रम करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज नगर महिला मंडळांचा विशेष सहभाग यामध्ये होता. हळदी कुंकू कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडला. बहुसंख्य महिलांनी या हळदी कुंकाचा लाभ घेतला. जिल्हा परिषद केंद्र शाळा चिचघर दस्तुरी खेड या शाळेतील साई महेश भोसले इयत्ता सहावी या विद्यार्थ्यानं स्टार्स प्रकल्प अंतर्गत जिल्हास्तरीय हॅकेथॉन उपक्रमाअंतर्गत नाविन्यपूर्ण विज्ञान प्रतिकृती या स्पर्धेत चालती फिरती वीज बँक या प्रतिकृतीचं सादरीकरण करून जिल्हास्तरावर द्वितीय क्रमांक मिळवला. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी त्याची निवड झाली आहे. सदर प्रतिकृतीसाठी त्याला शाळेतील विज्ञान शिक्षिका सौ अर्चना पाटील यांचं सहकार्य लाभलं. साईची राज्यस्तरावर निवड झाल्यामुळे शाळा व्यवस्थापन अध्यक्ष राजन कदम, सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक पांडुरंग चव्हाण, अर्चना पाटील, अनिल मोरे, योजना गंधा माने यांनी त्याचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी माघी गणेश जयंतीचं औचित्य साधून खेडमधील सार्वजनिक गणेश मंदिरात गणपती अथर्वशीर्ष पठण केलं. चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती असणाऱ्या विघ्नहर्त्याच्या उत्सवात सालाबादप्रमाणे अथर्वशीर्ष पठणाची परंपरा कायम राखत रोटरी स्कूलमधील इयत्ता पाचवी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी श्री गणपती अथर्वशीर्ष पठण करून येथील वातावरण भक्तिमय केलं. अचूक शब्द उच्चारण आणि पठणाच्या वेळी आवाजातील लयबद्धता आणि चढ उतार यांनी सर्व भक्तगण अथर्वशीर्ष श्रवणात मग्न झाले. रोटरी स्कूलचे सर्व शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सुस्पष्ट अथर्वशीर्ष पठण केल्यामुळे उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक केलं.
आणि यापुढे अखंडितपणे विद्यार्थ्यांनी अथर्वशीर्ष पठण करण्यासाठी यावं असं आवाहन देखील केलं. रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथर्वशीर्ष पठण करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.